सगळ्यात अगोदर आम्ही आलतो आणि सगळ्यात शेवट आम्ही चाललो.
आणि सगळ्यात उशीर.
हे बघितलं का राडा किती कोंबड्या खुराड्याने आपलं नुसतं उकरू उकरून ठेवलेलं सर, हे बघितलं काय? हा किती दाखवलंय एवढ्या?
हो. कोंबडी.
मग ते कोंबड्या तसंच करतात ना, एवढं तुम्ही कोंबड्याच होत्या सगळ्या, एवढं दाखवलं पटापटा घेतलं, आता अंधार पडलाय. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे राजमाता टेक्स्टाईल जे श्रीगोंदामध्ये पंचमी हॉटेल शेजारी. तर तुम्हाला तिथं काय फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे म्हणून काजल आत्ता तिथंच गेलेली, तर तुम्हाला दाखवतो. हे आमची स्कॉर्पिओ आणि हे बघा राजमाता टेक्स्टाईल, हे होलसेल साडी डेपो आहे, तिथं नंबर पण दिलेला आहे वरती. तर त्यांच्या हे राजमाता टेक्स्टाईलमध्ये आम्ही आलेलो आहे, भरपूर कस्टमर आहेत आतमध्ये. अरे बापरे, वा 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 वा, इथं का साड्या बघण्याचं काम चालू. मॅडम इकडं गायब आहेत का? ही फायनल केली काय?
छान आहे का?
हा
छान आहे का ही साडी?
छान आहे त्यांनी बरं. आ वा वा वा, नाही नाही एकदम सूट होती.
मी तर दुसरी घ्यायला मग. पन्नास टक्के ऑफ आहे साडीवर.
काय म्हणली?
पन्नास टक्के ऑफ आहे साडीवर.
मी तर होलसेल वाजून वरून पन्नास टक्के ऑफ, एवढं डिस्काउंट असले तुम्ही तर काय
दोन तीन घेणार आहे मी आता.
डिक भरून घेतलं कसं व्हायचं?
दोन तीन घेणार आहे मी.
आता त्या मॅडमला बघू आपण, ओकेंचं इथं चाललेलं आहे.
संक्रांतीचा आता येईल पुढच्या आठवड्यात.
अरे बापरे, भरपूर लेडीज इथं ऑलरेडी बघतायत.
ते संपलेले आहे.
एखाद्या कार्यक्रमात असे दहा वीस साड्या एकत्र लेडीज घेऊन जात असतील ना
हो, अगदी शंभर रुपयापासून सुरू आहे साड्या.
एखाद्या कार्यक्रमाला, दिवाळीला. आता संक्रांत पण आली लेडीजसाठी, संक्रांतपर्यंत ऑफर आहे नाही?
हो.
ऑफर कधीपर्यंत आहे फिफ्टी पर्सेंटची?
ऑफर संक्रांतीपर्यंत राहील.
फिफ्टी पर्सेंट, बाकी होलसेल रेग्युलर राहत आहे.
होलसेल रेग्युलर आहे काय?
आता ही काजल म्हटली की एवढ्या साड्या, अजून कोणती कोणती घ्यायची काजल?
आता सगळ्यांना घ्यायच्या.
सगळ्यांना म्हणजे कांद्याच पैसा आला म्हणून काही करायचं का? आ
एक आईला घ्यायची, एक गायत्रीला घ्यायची, एक अंकिताला घ्यायची, एक मम्मीला घ्यायची.
हा, आणि एक तुला, कोणाला? अरे वा, एवढ्या ह्यांनी तुम्ही कोणत्या चॉईस केल्या हो? अजून ते एवढं बघितलं समजत नाही कोणती घ्यावा.
हम्म, ही एक चॉईस केली.
ही तुमच्या अंगावर ऑलरेडी तसलीच आहे मॅडम.
नाही, पॅटर्न वेगळा आहे ना.
पॅटर्न पॅटर्न हा पॅटर्न वेगळा आहे.
फॅन्सी. ही फॅन्सी कॉटन मधून आहे.
हे फॅन्सीमध्ये यांच्याकडे रेग्युलर वाप हे पण का?
ही पण इथूनच घेतलेली मी. हो.
ही छान आहे. याची काय प्राइस आहे?
हो.
ही छान आहे.
प्राइस असं डायरेक्ट असं घ्यायचं, डिस्काउंट किती आणि फिफ्टी पर्सेंट ऑलरेडी आहे ऑफ त्याला
ते काहींच अपडेट चालू आहे अजून.
चालू आहे ना?
हा.
घेऊ आपण मामींना.
हा,
ती बांगडी पैठणी.
हे ना.
याचं नाव बघ, ध्यानात ठेव.
हम्म.
आणि तिने अंगावर घातलेली ती कोणती?
ती ऑर्गेन्झा साडी आहे.
हा ऑर्गेन्झा
त्यात ऑर्गेन्झा. हा, आणि त्यात पण अजून भरपूर प्रकार आहेत ऑर्गेन्झा मध्ये.
टाका बरं, दाखवा बरं. हा, हे कलर कसा शु शु उठून दिसतो बघ बरं.
ही एक ऑर्गेन्झा मध्ये.
ही मल्टी कलर मध्ये ऑर्गेन्झा.
आणि जर आ- आम्हाला अं, म्हणजे कार्यक्रम वगैरे काही असेल आणि एकदम होलसेलमधून म्हणजे न्यायचे असतील, एक दोन साड्या न्यायच्या असतील तर
हां, तर तुम्हाला शंभर रुपयापासून पाच हजारापर्यंत आहे साडी. मी तुम्हाला शंभर रुपयावाली दाखवते साडी.
शंभर रुपये.
मीच बतातो इकडं गोडाऊनकडे गेलो बघायला सोपं जातं. भरपूर व्हेरिएशन आहे. घ्या ना, जास्त घ्या दाखवायला. ते काय हा का कांद्या कांद्यावर जायचं असलं ना, कांदा कांदा काढायला तर हे घेऊन जायचं, ह्या साड्या घालायच्या.
ह्या शंभर रुपयावाल्या साड्या आहे.
सगळ्यांना काढू ती. हम्म.
त्यात ब्लाऊज पीस पण आहे मल्टी कलर मध्ये.
काय येतंय हो आजकाल शंभर रुपयात काय येतंय? तुमचं तर कुठंच नाही बसाय शंभर रुपयात. हा आहे ना, शंभर रुपयात काय येणार आहे?
त्या खुश झाल्या साडी बघून.
काहीच नाही, ब्लाऊज पीस पण नाही आता शंभर रुपये.
आमच्या आईने आम्हाला चार का पाच हजार रुपये साडी घेतली तिने फर्स्ट टाइम, किती खुश झाली होती.
हम्म.
त्याच्यावर रेकॉर्ड केलं आमच्या म्हणजे म्हणजे हिच्या कोण काहीतरी घेतली छत्तीस हजारात साडी असू शकते, मला विश्वास बसला.
ती दोनशे रुपये साडी.
नवरी साडी किती असेल? नवरी साडी कितीची असेल?
त्या पण शंभर.
हे बघा व्हेरिएशन विशेष.
बघा किती छान साडी, शंभर रुपयाला एवढी छान. हे बघा कलर सूत पण एकदम एकदम सॉफ्ट.
सूत कसं आहे बघ बरं त्याचा. हा आहे ना,
ही प्युअर कॉटन मध्ये साडी.
ते त्यांना दाखव.
हा, एकदम मऊ आहे.
हम्म.
एकदम मऊ आहे. छान आहे. त्याची काय प्राइस आहे या साडीची? बायकांचं साडी म्हणलं की नाद नाही करायचं.
ही पंधराशेची आहे.
नादच नाही.
याच्यावर काय डिस्काउंट का ती? ते आत्ता बाराशेला आहे. ही ऑफर एक वीस तारखेपासून सुरू होणार आहे फिफ्टी पर्सेंट.
मग त्या दिवशी न्यायची फिफ्टी पर्सेंट.
वीस तारखेला राहिलेच काय, दोन दिवस राहिले म्हणायचं ते.
हा
ऑर्गेन्झा सिल्क मध्ये साडी
ऑर्गॅन्झा सिल्क. त्यांची कसं नजर गेली बरोबर तुमची
आणि ते टीचर लोकांसाठी खूप छान साडी.
टीचर.
हो.
मी तेच विचारणार होते, त्या टीचर आहेत का?
हे हे पण तेच आहे. हे यांचं B S C B Ed झालेलं आहे.
अच्छा, मी एम एस सी करते.
हाफ हाफ टीचर आहेत आम्ही.
विशेष मॉडेलचे फोटो आहेत त्याच्यावरती बघण्यासाठी की कशी दिसू शकते.
एक घेऊ आपण, एक घेऊ, ही ही दोन.
कोणती? आईच आईचं रेकॉर्ड सांगतो, आईला थोडी भडक आवडणार आहे.
ही आवडेल ना आईला.
हा
किंमत नाही हे का? ह्याची काय प्राइस आहे या साड्यांची? त्याच्यावर काय सतराशे किंमत आहे. सतराशे. सतराशे. त्यात वीस टक्के ऑफ.
हे सगळं त्यांचं हे सेटअप आहे बघा इथं.
ही आंघोळ घातलेली कलर आहे. हो.
साड्या अशा प्र- प्रकारच्या दिसू शकतात. हे बघा, साडी घातल्यानंतर एकदम मा- बायकांचं मन रमलं की रमलंच म्हणाय साड्यांमध्ये.
हा एक कलर आहे.
ते कोणती?
ही प्युअर कॉटन मध्ये.
प्युअर कॉटन मधली साडी ही.
त्यात तीन कलर आहे.
बापरे, तू काय इथंच होती काय? मी हिला ओळखतो.
मी पण तुम्हाला ओळखते.
तिने काय घातलंय ते? कोणती साडी आहे ती? तिला विचारावं तर. साडी कोणती?
तू कशी आली समृद्धी?
तू कसं काय आली इकडे?
अशी साडी घ्यायला आली.
फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे म्हणून आली काय तू?
हा.
बापरे, आणि तू ही घालून पण बघितली का?
हा, कशी वाटती?
ह्यांना विचार ना.
कशी वाटते?
खूप छान वाटते.
छान वाटते.
मग सगळे तुझ्याकडे बघत बसले तो. हा, कोणतं ही कोणता टाईप आहे?
ते कॉटन मध्येच आहे.
तुम्ही आता वेगळंच नाव घेतलं, मस्टर्ड का काय काय घे?
कलर कलर
नाही, कलर आहे साडीचा तो mustard mustard yellow colour.
कोणता? तुला माहिती का?
नाही.
ऐकला का?
हा, मस्टर्ड येलो.
कोणता? हा, कोणता?
Mustard yellow colour. सॉरी, काय?
Mustard yellow.
मग फक्त मस्टर्ड कलर.
Mustard mustard colour.
हा. मिस्टर इंडिया सुनलं.
आ काय काय
मिस्टर इंडिया ऐकलं होतं, म्हणलं मस्टर्ड येलो.
असू शकतात अशा पण. तुम्ही फायनल केली का नाही कोणती?
केली ना मी ही फायनल केली ही साडी.
चालेल चालेल.
ग्रुप ग्रुपने आले होते तुम्ही दिवस दोन तीन तास सहजी करू शकतात. तो का त्या मॅडम पण आले आता योगा योगाने. या,
पण राजमाता मधली साडी आहे.
हे पण ह्यांच्या अंगावरची
हो, ब्रासो मधले ते.
ग्रासो
हो, ब्रासो ब्रासो.
ब्रासो नाही हो, ब्रासो.
ब्रासो ब्रासो. तुम्हाला थोड्या दिवसांनी ना हे असे लेडीज आल्यानंतर चिले पिले पण येणार आहेत.
हो, त्यांच्या पण ड्रेस वगैरे ठेवायला लागते.
होय, बरोबर ना? त्यांच्यासाठी स्पेशल ठेवा लागेल, आहे का नाही?
छोट्या मुलांचं ठेवावं लागतं.
मला हट्ट केले होते त्यांनी.
नुसत्या साड्या ठेवून नाही चालत.
किती किती गडबड कर.
<laughs> त्याची गडबड म्हणजे तिला ती साडी जरा जेव्हापेक्षा मोठी झाली आहे ना, दा गडबड चालली ना तुझी.
साडी त्याच्यामुळे जास्त निळ्या पण जास्त आहे.
व्हेरिएशन दिसले बघ एक.
हा, ते ब्लाऊज पीस आहे ना काढलेला त्यातला.
तो कलर दाखव ताई मला. किती घ्या, काय प्राइस आहे या साडी?
हे एकदम ट्रेंडिंगला
ही कोणती?
ही चंद्रकोर आहे.
होतं आता ना चंद्रकोर
चंद्रकोर.
चंद्र.
ट्रेंड.
हो.
बघा, अशा नावाची पण साडी असते चंद्रकोर. टिकली ऐकली होती मी. साडी असू शकते एकदम भारी डी.
चंद्रकोर आहे, नथ
हा,
हो,
पैठणी आली. छान आहे.
त्यांनी कोणती विचारली ते कोणतं म्हटले बघा,
डिझाईन.
कोणते ते? तो जांभळा कलर. पदर आहे ना हा? इकडे इकडे ही जी काढली ना तुम्ही त्याच्यावरतीच.
हा, तो पदर आहे.
त्याला काय नाव आहे?
हे कुबेर पैठणी हे.
बापरे, अशा पण ही खरंच असं कुबेर म्हणले तुम्ही, असं कुबेरासारखं वाटेल. हा, कुबेर पैठणी कोणती घ्यायची?
हे पंधराशेची आहे, बाराशे.
छान वाटते त्याच्यावरचे
छान आहे ना?
कोणती?
त्याच्यावरचे जे हे आहेत ना, काय म्हणतात, बुट्टे का काय ते.
हा, ही काय म्हणतात हो याला? हे असं
कुबेर पैठणी.
नाही नाही, हे हे ती आता हे नाव घेतलं.
डिझाईन
डिझाईन काय असते याला, काय बोलते ते?
ती कुबेराची डिझाईन ना.
बुट्टेच बोलतात ना?
कुबेराची डिझाईनच कुबेराची.
आता ही चंद्रकोर, त्याच्यावर चंद्रकोरची डिझाईन आहे म्हणून ती चंद्रकोर पैठणी.
हा, ती चंद्रकोर आहे, ही कुबेर आहे, याच्यात मोराची आहे.
ही मोर,
हम्म.
पैठणी ते काठ.
ही चंद्रकोर, ही कुबेर.
पदर खूप छान आहे, निळा कलर.
आता हे दुसरे पण जेंट्स पण ठेवावं लागेल का इकडं? तो समृद्धी समृद्धी तू योगा योगाने इकडं कसं काय?
अहो, मागच्या वेळेस ना मी आणि माझी मम्मी पण इथं चालतो, इथं पन्नास पर्सेंट ना ऑफर होती.
हा
आणि आज पण आमचा पेपर सुटला, माझी फ्रेंड बोलली मला की नाही का की चला बघून येऊ, तर मग म्हटलं चला बघूनच येऊ.
हा म्हणजे आज एकटे आले, उद्या सगळ्यांना ग्रुपने घेऊन येणार आहे.
हा, उद्या मम्मीला पण घेऊन येते.
संक्रांत आली जवळ.
हा.
गँग बघा इथं.
वॉशरूम इथं कंबाईन नाहीच आहे
नाव काय सांगणार एखाद्याला तू?
राजमाता साडी सेंटर,
कुठे आहे?
श्रीगोंद मांडवगण रस्त्याला.
हा, पंचमी हॉटेल शेजारी इथं आजूबाजूला.
हा, पण
समृद्धी मागून येऊन सगळं रेडी करून निघालेली.
तो सेव्ह करून घ्या.
हा आहे, मी याच्यात सेव्ह करते.
ही बघा त्यांचे बॅग,
काही निळा असेल तर मग
त्यांच्याकडे सांगते मग.
हँडबॅग्स. तुमचं झालं खरेदी? आमची
तुम्हाला कधीपासून यायला मग हे पण सांगा.
तुमची चालली आहे.
आमच्याला विचारलं तरी का झालं का नाही, किती घेतल्या काय?
घेतल्या दोन.
तो ती मागं तशीच दिसती. अजून घ्यायच किती तास दीड तास.
कन्फ्युज आहेत त्या, कन्फ्युज आहेत.
हा, ह्यांचं करा बिल. हे आमच्या ओळखीचे आहे बरं का, योगा तिथं आहे.
चालतंय चालतंय.
मला जास्त डिस्काउंट पाहिजे.
फिफ्टी पर्सेंट ऑलरेडी डिस्काउंट आहे तुला.
पण ओळखीचे आहे ना, ओळखीचे आहे ना.
हा, दुकान त्यांचं आहे.
हा का केलं तुम्हाला?
झालं का नाही आपलं?
हो, झालं झालं.
काजल, कोणत्या फायद्याने केल्या तू?
मी
हा, ते हातातल्या का?
एक ही केली,
हा,
एक ती येलो कलरची, येलो कलरची.
कोणती? आणि तुम्ही हो, मला सांगा माझ्याकडे बघून तुम्ही कोण?
मी ही एक केली
हा
त्यांनी मग अशी घेतली, दोन घेतल्यात अशा.
आणि ही मोराची डिझाईन वाली पण आवडली मला.
मी घेऊ का एक अशी?
हा घे ना.
एक घेऊ का मी पण अशी? त्यांनी पण घेतली सेम पॅटर्न मध्ये.
त्याला काय, तू ती शेजारी थोडं राहतात तुमच्या, त्या दुसऱ्या गावाला राहतात, तू तू दुसरीकड. तुम्ही?
मी ही एक केली चॉईस
हा,
आणि अजून एक चॉईस करते.
बरं बरं, चालेल चालेल, बाय बाय.
Bye bye.
आणि
तुला नाही दाखवू शकत आता तू. आमचं आहे का?
हो,
हो, तू कशी वाटती?
अरे ऑलरेडी तीन झाले की साडे आता. फिफ्टी पर्सेंट ऑफ असलं काही करायचं का?
पण छान वाटते त्याच्यासारखीच आहे, पण थोडीशी
ही ऑर्गेन्झा मध्ये सिल्क आहे आणि कटवर्क मध्ये ती साडी. कॉटनचा ब्लाऊज आहे त्याला.
परत म्हणलीच नाही पाहिजे ते संक्रांत आली परत थेट दिवाळी होस तर परत नावच नाही घ्यायचं.
ही
दिव
याच्यात टाकते सर.
हे राहील ना, ते पॅक
दिवाळीला वेगळा ऑफर असते ना तुमच्याकडं?
हो, दिवाळीला वेगळं ऑफर.
करून देते ना.
हा, काय काय हा द्या द्या.
यात पॅक करून देते मी साडी. साडी आवडला ताई?
एवढं व्हेरिएशन बघायला भेटलं काय आहे? सगळ्यात अगोदर आम्ही आलतो आणि सगळ्यात शेवट आम्ही चाललो.
आणि सगळ्यात उशीर.
हे बघितलं का राडा किती कोंबड्या खुराड्याने आपलं नुसतं उकरू उकरून ठेवलेलं सर, हे बघितलं काय? हा किती दाखवलंय एवढ्या?
हो.
कोंबडी.
मग ती कोंबड्या तसंच करतात ना. एवढं तुम्ही कोंबड्याच होत्या सगळ्या, एवढं दाखवलं, पटापटा घेतलं. आता अंधार पडलाय. घरचे काय म्हणतात?
मग आपल्याला कुठं पाय पाय जायचं?
जाई पुढं गाडीत, गाडीत बस घेऊन मी बिल करून येतो तुमचं.
ह्या साड्या मॅडम तुमच्या.
फोन पे असेल ना?
हो, चालेल.
किती झाले दाखवा मला कॅल्क्युलेटर. कसे कसे लावले?